तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय नादरपूरच्या गोठ्यामध्ये. आपण पहिले पण आलोय मित्रांनो, तिकडं गाईची आपण लाईव्ह मिल्किंग केली होती, जी ना सेकंड लॅक्टेशन मध्ये 52 लिटर दूध दिलेलं आहे. आणि आज आपण बघणार आहे, आपण पहिले केली ती संध्याकाळी 7 ते 7:30 वाजता, तिनं दिलं तर 24 ते 25 लिटर दूध, म्हणजे दोनच टाइम मिल्किंग करताय. आणि आता सकाळी आपण आलोय, आता सकाळी बघूया किती दूध देते काय. मिल्किंग तर आपण लाईव्ह बघणारच आहे, पण त्यांचं फीड मॅनेजमेंट कसं आहे, चारा वगैरे काय जातो, मिनरल वगैरे काय जातं, ही संपूर्ण माहिती आपण घेणार आहे व्हिडिओमध्ये. त्यामुळं व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप माहिती भेटणार आहे आपल्याला या व्हिडिओमधून. आणि जे कोणी नवीन असेल मित्रांनो, प्लीज सबस्क्राईब करत चला, म्हणजे मला पण प्रोत्साहन भेटतं पुढे व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि व्हिडिओला एक लाईक करायला काही हरकत नाही जर आवडला तुम्हाला तर. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा नेक्स्ट व्हिडिओ काय बनवू. चला आपण आता लाईव्ह मिल्किंगला स्टार्ट करणार आहे. एकदा तुम्हाला मी गाय दाखवून देतो कोणती आहे. जसं की तुम्ही बघू शकता गायचं जे अडारवर ज्या वेन्स म्हणतो आपण प्रॉपर पाहिजे, म्हणजे ब्रीडिंगचं एक उदाहरण आहे आपल्या समोर. फेस क्वालिटी तुम्ही बघू शकता, मागून पण तुम्हाला अडर दाखवतो गाईचं, हे बघा. आता याची संपूर्ण डिटेल मध्ये माहिती तुम्हाला देतो मी. आणि या गोठ्यामध्ये जवळपास जेवढं पण काही दिसतंय मित्रांनो तुम्हाला, संपूर्ण जवळपास 30 ते 35च्या पुढं गाई आहे. आणि पूर्ण यांना स्वतः घरी तयार केलेल्या गाई आहे, जसं बघू शकता तुम्ही. ही कालवड पण तिचीच बहीण आहे जिची आपण आज लाईव्ह मिल्किंग करतोय. ही पण त्यांना पंजाबहून आणलेली, तिच्या बाबत पण माहिती घेऊया. बाकी आपण या फार्मवर भरपूर वेळेस व्हिडिओ बनवलेला आहे, पूर्ण गोठ्याची मिल्किंग पण दाखवली तुम्हाला. आणि ही जेव्हा फर्स्ट टाइम खाली झाली ती मित्रांनो, हिनं दिलं तर 34 लिटर दूध आणि तिला ही कालवड झाली ती बघू शकता तुम्ही. ही कोणत्या सिमनची कालवड म्हणजे, अच्छा पंजाबहून आणली ती ना, ती पंजाबहून आणली ती मित्रांनो, तर तिच्याच पोटात होती. तर ही तिची कालवड बघू शकता तुम्ही. किती एज आहे आता इथं?
14-15.
15 महिने समजा. आणि गाभण आहे ना आता?
हा, आता 4 महिने.
किती महिने? 4 महिन्याची गाभण आहे. समोर कोणतं लावलेलं?
तिला डेन्मार्क 40.
डेन्मार्क 40 116. बघू शकता मित्रांनो तुम्ही. आता हिची पण मिल्किंग आवरलेली. हिला खाली होऊन 8-9 महिने झाले का? आणि किती दूध देते तरी आता?
8-9 देते.
8-9 देते तरी. आता गाभण किती महिन्याची?
आपण ती 4-5 महिने.
5 महिन्याची. बघू शकता मित्रांनो. आता हिचंच दूध आहे ना, हिच्यात दूध दाखवतो तुम्हाला तरी पण मी. हे बघू शकता तुम्ही, 8-9 लिटर दूध आहे समजा.
तुम्ही बघू शकता आता फीड टाकणं चालू आहे. तिची आपण संपूर्ण माहिती घेऊ मित्रांनो, किती फीड जातं, कोणतं जातं आणि काय काय जातं. आता जसं की आपण मिल्किंग स्टार्ट करतोय तर पहिले कॅन बघून घेऊ. जसं तुम्ही बघताय कॅन खाली. मित्रांनो आता मिल्किंग स्टार्ट होते. तर मित्रांनो आता आपल्या समोर फार्मचे ओनर आहे. आता तुमचं एकदा नाव वगैरे आपण तर सगळ्या माहिती आहे, पण जे नवीन व्ह्युअर असेल एकदा तुमचा परिचय देऊन टाका.
मी संगम निकम, राहणार नादरपूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर मित्रांनो जसं की तुम्ही बघताय आता आपली मिल्किंग चालू आहे, तोपर्यंत आपण यांना फार्म बाबत थोडे प्रश्न विचारूया. तर आता सुरुवात तुमची कधी झाली ती दुग्ध व्यवसायाला?
हे पप्पाने केली होती एक गाई. हां,
वडिलापासून आहे समजा. आणि तुम्ही समजा कधी उतरले या व्यवसायात?
10वी नंतर.
दहावी नंतर.
हां
आणि त्यानंतरच तुम्ही पंजाबहून आणले ती गाय?
हां,
किती गाय आणल्यात त्या टायमाला?
त्या चार आणल्या होत्या.
4 गाय आणल्या त्या.
हां,
तर ही समजा हिची माहिती द्या, समजा ही किती मध्ये आणली तुम्ही आणि कशी आणली ती, कोणत्या अवस्थेत होती?
ही 80,000त आणली होती.
हा,
चेक पास नव्हती, म्हणजे गाभण नऊ असं चेक केलेली नव्हती, तशीच आणली होती.
80,000 मध्ये समजा ही कालवड दिली.
हां, तर ते आपलं नशीब ती गाभण आली. हां, फर्स्ट टाइम.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, ही फर्स्ट टाइम ही कालवड दिली ती. आणि पहिल्या तर तिनं 34 लिटर दूध दिलं ना हायेस्ट, आणि त्यानंतर सेकंड मध्ये डायरेक्ट 52 पर्यंत गेली ती, ते पण 2 टाइमच्या मिल्किंग मध्ये.
34. हां हां, 52. हां हां, दोनच दोनच.
3 टाइम झाले असते तरी
तरी 55-56च्या. हां
55-56 पर्यंत गेली असते. मित्रांनो बघू शकता शेवटी ब्रीडवर राहतं. बरेच जण म्हणतात की पंजाबहून गाई म्हणा किंवा कोणती बी गाय एवढं दूध देत नाही. तुम्हाला मी प्रत्यक्ष भरपूर वेळेस लाईव्ह मिल्किंग करून दाखवलेली आहे. आणि आता आपण हिच्या फीड बाबत संपूर्ण माहिती, जसं तुम्ही कोणतं खाद्य देता, किती किलो देता आणि चारा वगैरे किती टाइम देता काय?
हां, तिला खाद्य, तिला चारा 2 टाईम आहे, सकाळ आणि संध्याकाळ. तिला चारा एका टायमाला असतो जवळपास 12-13 किलो मुरघास.
मुरघास.
आणि फीड असते तिला 6 किलो एका टायमाला.
एका टायमाला 6 किलो.
8,000. हां.
ते पण मुरघास मध्ये देता का अलग?
नाही, अशी पहिले टाकलेली, आता नंतर तिला खाद्य हे भेटतं.
हा, मिल्किंगच्या टायमाला टाकतात आणि काही खाद्याच्या टायमाला.
हां हां हां.
आणि मुरघास व्यतिरिक्त अजून काही देतात चाऱ्यामध्ये?
दुसरं काहीच नाही, नाही.
कोरडा चारा, सुका चारा काहीच नाही,
नाही. नाही, कोरडा चारा संपलेला आहे सध्या, नाही तर देतो.
संपलेला आहे पूर्ण मुरघास समजा कणसासहित 12-13 किलो एका टायमाला, म्हणजे 3 टाइम देता का?
हां. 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 नाही, दोनच टाइम देतो.
दोनच टाइम.
हां, तसं 15 किलोपर्यंत खाते ती.
15 किलो मुरघास समजा आणि 6 किलो फीड जातं सुग्रास.
हां हां. फीड. हां.
त्या व्यतिरिक्त मिनरल वगैरे, मिनरल कोणतं यूज करता?
हां, मिनरल आहे. आमचं संघाचं आहे, कोमिनचं.
संघाचं आहे का?
हां.
तरी काय नाव सांगते?
कोमिन, कोमिन.
हो.
हां.
तर मित्रांनो असा विषय आहे. त्या व्यतिरिक्त काही टॉनिक वगैरे लिक्विड मध्ये काहीच नाही, फक्त सुग्रास आणि मिनरलवर एवढं दूध काढतो मित्रांनो बघू शकता.
नाही, बाकीचं काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. हां, मिनरल बस. हां.
बऱ्याच जण म्हणतात बफर बी नाही, काही नाही, काही नाही.
बफर विफर काहीच नाही बाकीचं. काहीच नाही, काहीच नाही.
तर काही डायजेस्टिंगला वगैरे प्रॉब्लेम नाही का गाईला?
हां. नाही, काहीच नाही, नाही.
काहीच नाहीत का?
नाही.
तर बघू शकता मित्रांनो, बरेच जण म्हणतात फॉर्म्युला विचारा काय काय फीड देता. ते फक्त सुग्रास वापरता आणि मिनरल मिक्सचर बस, त्यावरच एवढं दूध काढता. कारण शेवटी ब्रीड मध्ये गाय राहिली तर तुम्हाला रिझल्ट देणारच आहे आणि दूध तेवढं काढणारच आहे.
हे समोर आहे ना, काहीच नाही तिला फीडमध्ये.
तसं तुम्ही बघू शकता आता इकडं गाय फीड खाती. ही सुग्रास कोणती आहे?
ती वन 8,000.
ती 8000, म्हणजे 10,000 पण नाही देत, 8,000 मध्ये तेवढं दूध काढतो.
हां. नाही. हां हां.
मित्रांनो बघू शकता तिवाना 8,000 मध्ये ही 52 लिटर दूध काढलेले. आणि जेव्हा ही 52 लिटर होती तेव्हा खाद्य किती जात होतं?
एवढंच.
12 किलो दोन्ही टायमाचं.
हां. हां.
मक्का भरडा वगैरे काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
कमाल आहे मित्रांनो. आणि आता पण 12 किलो चालू आहे.
हां.
मित्रांनो विषय असा झाला, आपण जेव्हा संध्याकाळी मिल्किंग केली होती तेव्हा आपल्या जवळपास दिलं होतं दूध 24 लिटर. त्यानंतर आपल्याला 1 महिना गॅप पडला. 1 महिना गॅप नंतर आपण सकाळी आलो दूध बघायला आता, त्यामुळे आता बघूया. आणि हिला AI पण केलं तसं ते म्हणताय, त्यामुळे कमी पडलेली आहे. तरी बघूया आपण किती दूध देते. झालं दूध काढणं?
हां.
एकदा आपण दूध बघूया, कॅन मध्ये मोजून घेऊ. तुम्हाला दाखवतो ब्रीडिंगचा. तिला खाली होऊन किती दिवस झाले?
2-2.5 महिने झाले.
2-2.5 महिने. तर जसं तुम्ही बघताय कॅन फुल भरलेली, म्हणजे थोडी खाली, 25 लिटरची कॅन राहते, जसं तुम्ही बघू शकता. आता ही कॅन खाली ना, ही किती लिटरची कॅन टाका.
हां. 25.
जसं तुम्ही बघताय मित्रांनो, एक महिन्यापूर्वी बी जवळपास 25 दिलं होतं ना ते संध्याकाळी?
24 लिटर. नाही, 23.5 दिलं होतं.
23.5 म्हणजे कमी होत, 24 होतं समजा.
लगभग 24 24. हा, आता पण
आणि आज बी एक महिन्यानंतर तेवढं दूध दिलंय 24 लिटर.
हा हा
म्हणजे आज बी ती 48 लिटर चालू आहे का संध्याकाळी कमी देते?
नाही, सारखे दोन्ही टाइम सारखे.
दोन्ही टाइम सारखंच देते.
हा, उलटा काल रात्री उशीर झालेला होता तरी पण तिनं तेवढंच दिलं.
मित्रांनो, जसं बघितलं तुम्ही, खाली होऊन 2.5-3 महिने झाले, AI बी केलं तिला, आता 5-6 दिवस झाले, तरी आज सकाळी आपण बघितलं 24 लिटर दूध तिनं दिलेलं आहे. तर वेन्स वगैरे बघू शकता तुम्ही. जसं पहिले ऑर्डर टाईट होतं दूध काढायच्या पहिले, त्यानंतर पूर्ण आता लूज झालेले आहे. हे ब्रीडचं जे वैशिष्ट्य राहतं तुम्ही म्हणता सिमटम्स वगैरे ब्रीडचे, गाय एकदा दाखवतो तुम्हाला. फेस क्वालिटी वगैरे तुम्ही बघितलीच. सेकंड टाइम आहे फक्त. आणि तुम्हाला फीड बद्दल बी संपूर्ण माहिती दिलेली आहे. यानंतर मग सगळ्यात दुसरी हायेस्ट गाय कोणती आता?
तसे भरपूर आहे, पण आता AI केलेलं आहे सगळे.
हा, तरी किती लिटर पर्यंत जाता
आता ती जर्सी आहे, ती देते 14-15.
एका टायमाला?
हा.
क्रॉस जर्सी तिचं बघू मित्रांनो, आपण दूध बघू अजून बाकी काढायचं तर.
हा,
आता हे मुक्त गोठ्यात तुमचं लांबी वगैरे किती आहे इकडं?
अशी 90 आहे, मुक्त निसता 90 आणि असे 70 70 12.
हा, 90 बाय 70 समजा.
हा, आणि हा वेगळा इकड.
तसं मित्रांनो हा यांचा मुक्त गोठा आहे, इकडे तुम्ही बघत असाल 90 बाय 70. नारळाचे वगैरे झाडं लावलेले मस्त. यांचं समोरच बंगला आहे घर, आणि इकडं मुरघासची सोय केलेली त्यांना बंकर. तसं तुम्ही बघताय इकडं मुरघास काढणं चालू आहे. मला एकदा मुरघासची क्वालिटी दाखवून देतो. आणि त्यानंतर मग हा मुक्त गोठा संपल्यानंतर इकडं अशा प्रकारे शेड आहे. आणि यांच्या ज्या कालवडी आहे ते पण मी दाखवले होते मागच्या व्हिडिओमध्ये, आता पण तुम्हाला परत दाखवून देतो. कालवडीसाठी हा कप्पा केलेला आहे ना इकडं बघू शकता तुम्ही, टॉप क्वालिटीच्या कालवडी सगळ्या सेक्सड सिमेंटच्या. आणि ही गाय तिचीच बहीण आहे ना, आता मिल्किंग केली आपण, तिचीच बहीण आहे नी आता जी आपण मिल्किंग केली ही बी, ही कधी आणली आता?
हा हा हा, हिला पण 3-4 महिने झाले.
खाली होईल की?
हा
दूध कमी दिलं का मग?
हा, ती 20-25 दिवस आधी जनलेली.
हा का, तरी किती देते दूध?
हा, आता देते तरी 10-12.
10-12 एका टायमाला का?
हा
ही पण मित्रांनो तुम्ही एकदा ऑर्डर क्वालिटी बघा, फर्स्ट टाइमर नाही हे बघा, एकदम कम्पॅक्ट ऑर्डर आहे.
हा,
थानाची वगैरे साईज तुम्ही बघू शकता, एकदम सारखे चारही साईड आणि फेस क्वालिटी वगैरे. ही इथं सिमन वगैरे नाही माहिती.
नाही.
ही कधी आणली म्हणलं तुम्ही?
3-4 महिने झाले.
3-4 महिने.
हा.
आणि काय प्राइस मध्ये आणली ती?
ही 1,45,000.
हा, 1,45,000.
1,45,000. हा.
बघू शकता मित्रांनो तुम्ही. खाली काय दिलं ते ना?
हिनं वासरी दिली होती.
वासरी का?
हा.
आहे कधी?
नाही, ती गेली ना, 25 दिवस पहिले झाली ती. हा हा.
हा, म्हणजे गा पडली ती बा थोडक्यात, प्रवासामुळे झाला असेल नाही का मित्रांनो. असा विषय. सेकंड टाइम मला वाटतं का अजून एक दीड महिन्यानं जाईन आयुष दुधाला, का ह्यावेळेस नाही देणार एवढं?
नाही नाही, यावेळेस पुढल्या वेळेस.
पुढच्या वेळेस त्याला देईन समजा.
हा, हिचं दूध पुढल्या वेळेस तरी आपण 35 प्लस.
मला तर वाटतं जादा जाईन 40 एक पर्यंत,
हा, 40 आपण 35 सांगतो.
30.
हा.
तरी मित्रांनो आपण येऊ हिच्या टायमाला, सेकंड टायमाला येऊ लाईव्ह मिल्किंग.
आता ती AI केलेली, तिला 3 महिने झाली.
हे आहे केलेली का?
हा हा.
3 महिने झाले का मित्रांनो? असा विषय होता. तुम्हाला फीड बद्दल वगैरे सगळं मी इन्फो दिलेली आहे. एकदा तुम्हाला जे मुरघास आणतोय बंकर मधून त्याची क्वालिटी दाखवून देतो. बघू शकता तुम्ही अशा प्रकारचा मुरघास दाण्यासहित आणि गायीची आपण मिल्किंग केली. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जे कोण नवीन असेल नक्की चॅनल सबस्क्राईब करत जा, म्हणजे पुढं मला व्हिडिओ बनायला प्रोत्साहन भेटतं, जसं तुम्हाला पहिले सांगितलं मी. आणि व्हिडिओला लाईक बी करा आणि कमेंटमध्ये सांगा की अजून तुम्हाला काय इन्फॉर्मेशन पाहिजे, आपण पूर्ण कव्हर करूया. सगळ्यांनी सांगा कमेंटमध्ये अजून पुढं कोणकोणते गोटे असेल मला सजेस्ट करा आणि कोणती इन्फो लागत असेल, काय लागत असेल. आपण परत एका फार्मवर जाणार आहे जिथं 2 गाईचं 110 लिटर मिल्किंग दूध आहे, ते पण तुम्हाला मी लवकरच दाखवणार आहे. चला मित्रांनो थांबूया हा व्हिडिओ आणि ज्यांना सर्वांना लास्टपर्यंत बघितला मनापासून धन्यवाद आणि जे नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा.